नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचा सत्कार पूर्णा सहकारी साखर कारखाना संचालक मंडळ यांच्या वतीने करण्यात आला आहे. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा वसमत विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचा सत्कार पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळाली. निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडी घडल्या. एकमेकावर आरोप आणि प्रत्यारोपाच्या फेरीही झाल्या. आमदार राजू नवघरे यांचे राजकीय गुरु मानले जाणारे जयप्रकाश दांडेगावकर यांचा शिष्याने एकोणतीस हजाराच्या मताने फर पराभव केला. परंतु पराभवानंतर दांडेगावकर यांनी कार्यकर्त्यांना खचून न जाता तेवढ्याच ताकदीने सोबत राहावे असे आवाहनही केले. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकाविरोधात निवडणूक लढवल्यामुळे एकमेकांचे समर्थक तेवढेच विरोधक बनले. त्यानंतर आता जयप्रकाश दांडेगावकर यांनी आपली तत्परता व नैतिकता दाखवत कारखान्याचे संचालक या नात्याने आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचा सत्कार केला आहे. या सत्कार प्रसंगी कारखान्याचे चेअरमन तथा माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, व्हाईस चेअरमन डॉक्टर सुनीलराव कदम, संचालक सुरेश आहेर, शहाजीराव देसाई, चंद्रकांत इंगुले व इतरही संचालक मंडळ उपस्थित होते. निवडणुकीनंतर हा सत्कार म्हणजे सन्मान आहे की जयप्रकाश दांडेगावकर यांच्यासोबत सुडाचं राजकारण होऊ नये म्हणून आहे की निवडणूक मर्यादित नाट्यमय घडामोडी होत्या, हा मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.